जय भीम. या ठिकाणी मी पुण्यामध्ये शौर्य वाडा हॉटेल आहे मोठा, त्या ठिकाणी मी आले. आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, 38वा. आणि मला पोरगं घेऊन आले माझं, मिस्टर काय आले नाहीत. तर मला एकच सांगावं असं वाटतं या ठिकाणी की काय होतं आपल्याकडं, काय होतं दादा आपल्याकडं पहिलं. आज खरोखर अशा मोठ्या फार हॉटेलवरती येऊन जेवायचं आणि अप्रतिम आहे. ही सगळी आहे ना बाबासाहेबांची कृपा आहे. त्यांच्यामुळं आज आहे ना आमच्या एवढे सोन्याचे दिवस आल्यात की कल्पना करू शकत नाही. म्हणून त्या महामानवाला आहे ना खरंच कधीच विसरू शकत नाही. आज अशा हॉटेलमध्ये खाणं काय, आपण लोकाच्या ह्याच्यावर जगलेली माणसं, पण आज बाबासाहेबांच्या कृपेने आम्हाला खरंच सोन्याचे दिवस आल्यात. म्हणून अभिमानाने मला सांगावं असं वाटलं, कारण हा मोठेपणा नाही तर गर्व वाटला मला की आज आपण कशात कमी पडतोय. समाज हा प्रगतीपथावर चाललेला आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी पाहिलं तर अप्रतिम वाटतंय. ते बघा तिकडं बघा, तिथं पण लावली पाटी. आता माझी फॅमिली आतमध्ये जेवती, मी काय जास्त जेवत नाही, त्यामुळे मी थोडंसं जेवले आणि बाहेर आले. तर खरंच सांगायचं म्हणजे काय, आम्हाला आज काय होतो आणि काय दिवस आलेत आम्हाला खरंच बाबासाहेबांच्या कृपेने. म्हणून ह्या महामानवाला खरंच कोटी कोटी आम्ही प्रणाम करते की आपले गरिबी नाही राहिली हो आता, आपले सोन्याचे दिवस आल्यात. आणि म्हणून उद्याचा भरोसा नाही. आजच ते ठरलं तर मग सिरियलमधली ती पूर्ण आजी, आज ती पूर्ण आजी 1-2 तासापूर्वी तिचं निधन झालं अचानक. आत्तापर्यंत आजपर्यंत तिचे सिरियलमध्ये एपिसोड पाहिलेत.
आणि सांगायचं काय तात्पर्य की एक चांगली ॲक्टर होती, कलाकार होती, तर माणसाचा भरोसा आहे का? लोकांच्या मनामनात घर केलेली पूर्णा आजी, कितीतरी तिचे सिरियल, पिक्चर, आणि ते वाईट वाटलं. अधूनमधून कधीतरी थोडंसं बघत असते मी पण. पण खरंच म्हणून जीवन आहे तोपर्यंत जगून घ्या, बाकी काहीच नाही या जीवनामध्ये. म्हणून हाय तोपर्यंत ह्या जीवनाचं सार्थक करा, सोनं करा. बाबासाहेबांच्या चळवळीसाठी प्रत्येकाने आपलं योगदान द्या आणि उभा राहा. तर आजचा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ माझा? जास्तीत जास्त लाईक करा. ही सगळी बाबासाहेब आंबेडकराची पुण्याई आहे आणि ही त्यांची कृपा आहे. म्हणून आज मी एवढी गरिबी साहिलेली आहे ना, इतक्या गरिबीत आणि इतक्या हालाकीत दिवस काढल्यात ना मित्रांनो, की मला आज ते आठवू शकत नाही, मी ती कल्पना करू शकत नाही. पण आज माझ्याकडं सगळं काही आहे आणि मी खूप समाधानी आहे. ही फक्त आणि फक्त माझ्या बाबासाहेब आंबेडकराची देण आहे मला. माझ्यासाठी ही कमवलेली संपत्ती आहे त्यांनी. आणि म्हणून आज मला खूप आनंद वाटला, म्हणून मी आपलं गर्व वाटला, म्हणून मी या ठिकाणी सांगितलं, बाकी काय नाही. अनेकांना असं वाटेल की काय मोठेपणा सांगते का काय, पण तसं काय नाही आहे. एक अभिमान वाटला मला, म्हणून मी अभिमानाने सांगायला लागले, बाकी काहीच नाही. की पैशाला किंमत आहे हो या जगामध्ये, माणसाला काहीच किंमत नाही. आता माझी फॅमिली आतमध्ये जेवती, ते बाहेर येईल, फोटो बिटो काढतील बाहेर आल्यानंतर. तर मला खरंच खूपच अभिमान वाटतो की आम्हाला गावकुसाच्या बाहेर राहणारे आम्ही माणसं आज आम्ही राजवाड्यात आलो, आमच्या जीवाचं सोनं झालंय. आज आम्हाला पहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मुंबईला चालले तर त्या गाडीवानाने पहिले जात विचारली बाबासाहेबांना. आज तुम्ही एवढ्या मोठ्या फार ईस्ट हॉटेलमध्ये येता, तुम्हाला कोणी जात विचारतं का हो? हीच तर आहे बाबासाहेबांची देण आपल्यासाठी. महामानवाला खरंच कोटी कोटी सलाम करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जास्ती शेअर करा मित्रांनो, आणि तुम्ही पण एकदा या, कोणी आले नसतील तर आपले भाऊ, आणि नक्कीच या ठिकाणी येऊन आनंद घ्या. जय भीम. या ठिकाणी मी थांबते.